याच्यापुढे तुम्ही उबाठा म्हणूनच पुढे जाणार कारण नाहीये.
उबाठा कशाला? उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उबाठा काय? उबाठा काय? मग बाकीच्यांची आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार? आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, या अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आहे.
काल उद्धव ठाकरे उबाठा उबाठा काय म्हणता, आ, मी या सगळ्यांच्या विरोधात उभा ठाकलो, अन्यायाच्या विरोधात, पत्रकारांवरच संतापले.
पत्रकारांवर संतापले.
त्यांना काल प्रश्न विचारला जावे की उबाठा आहे म्हणून तुम्ही पुढे जाणार का? की उबाठा म्हणजे काय? मी उद्धव बाळासाहेब ठाकरे.
त्यांनी खरं म्हणजे आम्ही तर बाळासाहेबांची शिवसेना मागितली, त्यांनी बाळासाहेबांचं नाव न मागता स्वतःचं नाव पुढे केलं. यावरून बाळासाहेबांच्या बद्दल किती प्रेम आहे त्यांच्या मनामध्ये हे दिसून आलं. आणि हुकुमशाही आणि घराणेशाही आणि एकाधिकारशाहीचा पराभव आहे. कुणालाही पक्ष स्वतःची खाजगी मालमत्ता, प्रॉपर्टी समजून कुठलाही असा मनमानी निर्णय घेणाऱ्यांना एक मोठा झटका आहे.
घराणेशाहीचा काय अंत झाला म्हणतात, मग श्रीकांत शिंदे त्यांचा मुलगा नाही का? सिद्ध करा नाही म्हणून.
विधानसभेचे अध्यक्ष rahulna rvekar यांनी शिवसेनेचा अंतिम निकाल जाहीर केल्यानंतर माननीय उद्धव ठाकरे यांनी पत्रकाराशी संपर्क साधला. उद्धव ठाकरेंची पुढची भूमिका काय असेल याबद्दल त्यांनी माहिती देखील दिली. उद्धव ठाकरे म्हणाले, मी या अगोदरही आपल्या सर्वांना सांगितले होते, न्याय देणाऱ्या व्यक्तीनेच आरोपीला भेट दिली. उद्धव ठाकरे पुढे म्हणाले, हा निकाल आम्हाला अपेक्षितच होता आणि ही सर्व राजकारणाची मॅच अगोदरच फिक्स झाली होती. यामध्ये मूळ मुद्दा असा आहे, विधानसभेमध्ये त्यांनी अपात्र कोणालाच केलं नाही. हा लोकशाहीचा अपमान आहे. सर्वोच्च न्यायालयाचं राहुल नार्वेकरनी आव्हान केलं आहे. आम्ही याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करता येते का हे पाहणार आहोत आणि त्यानंतरच याबाबत निर्णय घेऊ. आमदार अपात्र निर्णयावरती निकाल का दिला नाही असा प्रश्न देखील उद्धव ठाकरेंनी यावेळी उपस्थित केला. नार्वेकरांनी निर्लज्जपणाचा कळस गाठलाय असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले.